लातूरला विकसित भारताचं केंद्र बनवण्यासाठी साथ द्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. काँग्रेसच्या शाही परिवाराने देशाला गरिबी दिली. पाणी प्रश्नास प्राधान्य देत मोठे शैक्षणिक केंद्र उभारण्याची ग्वाही. रखरखत्या उन्हात लाखोंचा जनसागर उसळला. लातूर प्रतिनिधी. लातूर येथे उभारण्यात आलेल्या मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये वंदे भारत रेल्वे बनणार आहे. यासाठी लातूरमध्ये अनेक लहान मोठे उद्योग सुरू होणार आहेत. लातूर हा आत्मनिर्भर भारताचा एक भाग बनणार असून भविष्यात लातूरला विकसित भारताचं केंद्र बनवण्यासाठी भाजपाला साथ द्या, असे आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. लातूरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठीही राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न झालेलेच आहेत. आघाडी सरकारने त्या योजना गुंडाळून ठेवल्या होत्या, परंतु आता नव्याने योजनांना गती देऊन लवकरात लवकर लातूरसह मराठवाड्याचा पाणी प्रश्न सोडवण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. शैक्षणिक हब असणाऱ्या लातूर येथे मोठे शैक्षणिक केंद्र उभारण्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थित जनतेला दिला. लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, कवाडे गट, मनसे, रासप, महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी मंगळवारी दुपारी लातूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भव्य जनआशीर्वाद सभा संपन्न झाली. या सभेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रिपाईचे नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, खासदार अजित गोपछडे, उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे, माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, राज्याचे मंत्री संजय बनसोडे, लोकसभा संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार बाबासाहेब पाटील, लोकसभा प्रभारी प्राध्यापक किरण पाटील, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, सुधाकर भालेराव, गोविंद केंद्रे, बब्रुवान खंदाडे यांच्यासह प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे, लातूर विधानसभा प्रभारी गुरुनाथ मगे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मकरंद सावे, महिला जिल्हाध्यक्षा उत्तरा कलबुर्गे, शहर जिल्हाध्यक्षा रागिणी यादव, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी माने, संजय दोरवे, शैलेश लाहोटी, अयोध्या केंद्रे, ॲडव्होकेट जयश्री पाटील आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना पंतप्रधान मोदी यांनी मराठीतून सुरुवात केली. शैक्षणिक क्षेत्रात लातूरचे नाव गाजवणाऱ्या लातूरकरांना माझा नमस्कार, असे उद्गार त्यांच्या तोंडून बाहेर पडताच उपस्थित जनसमुदायाने मोदी मोदी नावाचा गजर सुरू केला. पंतप्रधान म्हणाले की मागील 10 वर्षात देशात विविध विकास योजना राबवतानाच लातूरसाठी रेल्वे कोच कारखाना सुरू केला. या कारखान्यात वंदे भारत रेल्वे तयार होणार आहे. विशेष म्हणजे लातूरात तयार झालेले कोच विदेशातही जाणार आहे. या अनुषंगाने लातूर येथे अनेक उद्योग सुरू होणार असून देशाला आत्मनिर्भर बनवताना लातूर हा त्यातील मुख्य भाग असणार आहे.